नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता निक्कीला फसवण्यासाठी रायाने गावात मोठा डाव आखलेला असतो. तर आता मिस फायरने आपल्या वहिनीला म्हणजे एका बाईला असं डोक्यावरती पदर घेऊन गावात आणलेलं असतं. तेव्हा राया आता एक भोंगा हातात घेतो आणि म्हणू लागतो, गावकऱ्यांनो इकडे या, लवकरात लवकर सगळ्यांनी इकडे या. आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकून तुम्हाला मोठा धक्का बसणार आहे. त्याच वेळेस आता निक्कीचे पंटर लोक जे काही गुंड असतात ना तेही आता डोकावून रायाचं हे सगळं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, शेवटी आता आम्ही मिसफायरच्या वहिनीला आमच्या ताब्यात मिळवलंय. इतक्या दिवसापासून आम्ही मिसफायरच्या वहिनीला, कावेरी वहिनीला शोधत होतो, पण त्या निक्कीने तिला किडनॅप करून ठेवलं होतं आणि मिसफायरच्या वहिनीला त्या निक्कीने लय त्रास दिलाय. पण आज शेवटी निक्कीचा खेळ संपवलाय आम्ही. आज त्या निक्कीला आता शोधायचं आणि पोलिसांच्या तावडीत द्यायचं आणि तिच्या हाताखाली जी काही पंटर लोक आहे ना तिची, त्यांनाही आज पोलिसांच्या तावडीत देऊन खडी फोडायला पाठवायचं म्हणजे पाठवायचं. आता एकाची बी सुट्टी नाही. आता हा राया कुणाला बी सोडणार नाही. ज्या लोकांमुळे वहिनीला त्रास झालाय ना मिसफायरच्या, त्या लोकांना शिक्षा होणार म्हणजे होणार, असे म्हणत आता राया मात्र ओरडतच सगळ्या गावाल्यांना सांगत असतो. त्यावर लगेच आता निक्कीचे गुंड म्हणू लागतात, अरे बापरे, याचा अर्थ आपल्या तावडीतली जी बाई होती ती आता रायाच्या हाती लागली. आता आपलं काही खरं नाही, हा राया तर खूपच चवताळला आहे. तेव्हा राया म्हणत असतो, आई गाई माईची इज्जत करणारा राया आहे हा, पण जो कोणी त्याच्याशी नडतो त्याला जागेवरती फोडतो आणि हा राया आहे राया, एवढं लक्षात ठेवायचं. आणि त्या निक्कीने एक वेळ मला त्रास दिला असता ना तरी चाललं असतं, पण त्या निक्कीने माझ्या मिस फायरला आणि तिच्या वहिनीला त्रास दिलाय. त्यामुळे जिथे मिस फायरचा विषय असतो तिथे राया मात्र खूप पेटतो आणि जिथे राया पेटतो तिथे दंगाच होतो आणि मग तो दंगा शेवटी चौकात दंगा होणार म्हणजे होणार, असे म्हणत आता राया मात्र जोरजोरात ओरडत असतो, खूप जणू काही भडकलेला असतो असे आता दाखवत असतो. त्याच वेळेस आता लगेच ते गुंड म्हणू लागतात, अरे बापरे, आता हा राया काय आपल्याला जिवंत सोडणार नाही, बघ बघ पंटर लोकांनाही सोडणार नाही, पोलिसांच्या तावड्यात देणार असं म्हणतोय तो. तेव्हा राया म्हणत असतो, विजेची तार पेटता अंगार आणि या रायाचा वार कधी बी खाली जात नाही. आता जी कोणी निक्कीची माणसं असतील ती सगळी आता पकडली जाणार. आता पोलीस त्यांचं काम सुरू करणार. आता एकदा का निक्कीची माणसं पकडली की त्यांना शिक्षा होणार, पण त्याआधी त्यांना हा राया शिक्षा करणार. आधी रायाचा न्याय आणि मग पोलिसांचा न्याय. आता त्या पंटर लोकांना मी इकडनं या चौकातनं फरफटत ओढत घेऊन जाणार आणि हा राया आधी त्यांना जागेवरती फोडणार आणि मग पोलिसांच्या तावडीत देणार. आता ते पंटर लोक खूप घाबरतात आणि म्हणू लागतात, अरे बापरे, हा राया खूप चवताळला आहे. अरे ही निक्की बावळट आहे का? एक वेळ या रायाचा विषय असता ना तर त्याने आपल्याला सोडलं असतं, पण त्याचा विषय नाही आहे, त्याच्या मिसफायरचा विषय आहे. त्याच्या मिसफायरच्या वहिनीला किडनॅप केलं होतं ना आपण. आता आपलं काही खरं नाही, आपल्याला लवकरात लवकर इकडनं पळावं लागेल, नाहीतर आपला जीव गेलाच म्हणून समज. हा राया काय बी करू शकतो, लय वेडा आहे तो, असे म्हणत आता ते पंटर लोक तिकडनं मात्र निसटलेले असतात.
त्याच वेळेस आता राया मंजिरी एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे निक्की मात्र खूप भडकलेली असते. तिने जोरात दिशी आपला मोबाईलही खाली फेकून दिलेला असतो. त्याच वेळेस ती विचार करतच बसलेली असते आणि म्हणू लागते, नाही नाही, असं कसं होऊ शकतं? मी एवढा बंदोबस्त केला, एवढं अशा ठिकाणी ठेवलं त्या कावेरीला, पण हा राया तिथपर्यंत कसा पोचला ना तेच कळत नाही. हे कसं शक्य आहे? माझी एवढी माणसं मी कामाला लावलेली असतानाच हा राया कसा पोचला त्या शंतनूच्या बायकोपर्यंत? जोपर्यंत ती बायको माझ्या हातात होती तोपर्यंत शंतनू माझं सगळं ऐकत होता, पण आता मी काय करू? कशी सापडली ती रायाला? याचा विचार करत असतानाच निक्कीला वाटतं, नाही नाही, नक्कीच आपल्याला हा राया फसवतोय का? नाही नाही नाही, हे शक्य नाही आहे. मला असं कुणाच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून चालणार नाही. माझी माझा माणसं कुठं आहेत? त्यांनी मला काही कॉल का केला नाही? नाही नाही नाही, असं काही झालं असतं तर त्यांनी मला कळवलं असतं. नाही, हा राया नक्की मला चकवा देतोय. नाही नाही, मला बघावं लागेल. असे म्हणत निक्की आता आपला मोबाईल शोधू लागते. तिच्या पंटर लोकांना फोन करायचा असतो ना. त्याच वेळेस आता तिच्या लक्षात येतं की तिने स्वतःच तिचा मोबाईल फोडलाय म्हणून. तेव्हा मात्र आता तिला आणखीनच राग येतो. त्याच वेळेस आता निक्की तिकडनं निघणार, तेच आता तिचे ते दोन पंटर तिकडे पोचलेले असतात. ते मात्र खूप धापा टाकत घाबरत पळत निक्कीकडे आलेले असतात. तेव्हा निक्की म्हणू लागते, काय झालंय? त्यावर लगेच ते गुंड म्हणू लागतात, मॅडम मॅडम तो राया खूप भडकलाय. अहो गावात भोंगा घेऊन सगळीकडे दौंडी देतोय की निक्की आणि तिच्या पंटर लोकांना सोडणार नाही. आता त्याला ती कावेरी वहिनी सापडली, आता तो आपल्याला काही सोडणार नाही. आपल्याला इकडनं पळावं लागेल लवकर. मॅडम तुम्हीही पळा आमच्याबरोबर, चला पटकन. निक्कीला मात्र खूपच राग येतो. त्यावर लगेच आता निक्की त्या गुंडाची कॉलर पकडते आणि लागते, ए इथे उभी राहा, इथे उभी राहा, जागेवरनं कुठेही हलायचं नाही हं. कुठे पळताय तुम्ही? आणि काय रे, आपण त्या वहिनीला दुसऱ्या गोडाऊनमध्ये शिफ्ट केलं होतं ना? तेव्हा लगेच ते गुंड म्हणू लागतात, हो. त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, मग तुम्हाला डोळ्यात तेल घालून तिच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना, तो राया कसा पोचला तिच्यापर्यंत? तुम्ही काय करत होता, कुठे उलटला होतात? तेव्हा लगेच तो गुंड म्हणू लागतो, मॅडम आम्ही नाश्ता करण्यासाठी गेलो होतो काय? त्यावर लगेच निक्की म्हणू लागते, नाश्ता करायला गेले होते, तिला एकटीला सोडून? अक्कल नाही आहे तुम्हाला, तुम्हाला ना सोडणार नाही. आता एकतर ती बाई माझ्या हातातनं निसटली, पण आता तुम्ही आहेत ना माझ्या हातात, आता तुमचं काही खरं नाही, चला माझ्याबरोबर. असे म्हणत आता निक्की मात्र त्या गुंडांना घेऊन ज्या ठिकाणी कावेरी वहिनीला ठेवलेलं असतं त्या ठिकाणी पोचलेली असते. आता मात्र त्या अडगळीच्या ठिकाणी येताच निक्की त्या गुंडांना म्हणू लागते, बघत काय बसले, शोधा, इथेच कुठेतरी असतील ते, शोधा लवकर पटकन. असे म्हणत आता ते गुंड आणि निक्की त्या अडगळीच्या रूममध्ये शोधाशोध सुरू करतात. त्याच वेळेस आता त्या पेटीच्या आड कावेरी वहिनीला बांधून ठेवलेलं असतं. कावेरी वहिनी तिकडेच असते. आता तिला बघताच निक्की मात्र खूपच खुश होते आणि लागते, मूर्खांनो, अरे ही तर इकडेच आहे, हे बघ ही इकडेच आहे, असे म्हणत आता लगेच निक्की कावेरीजवळ येते आणि आता कावेरीचं तोंड पकडत असं तिचे गाल दाबत म्हणू लागते, ए तू इथेच आहे, तू इथेच आहे, मग तो राया काय दवंडी देतोय गावात का मला मिसफायरची वहिनी सापडली म्हणून, तू इकडेच आहे, असे म्हणत निक्की आता हसू लागते. त्याच वेळेस आता पाठीमागनं राया आलेला असतो. तेव्हा राया म्हणू लागतो, वय निक्की, वहिनी तर इकडेच आहे. आता मात्र निक्कीला मोठा धक्का बसतो, कारण राया आता तिच्यापर्यंत पोहोचलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कळलं निक्की, मिसफायरची वहिनी सापडली आम्हाला. अगं तू कसल्या ठिकाणी ठेवलं होतं निक्की? अगं वहिनी सापडतच नव्हती म्हणून हा सगळा आम्ही सापळा रचला. आणि बघ निक्की, तुझ्या सापळ्यात तू स्वतःच अडकली आणि बरोबर आम्हाला वहिनीपर्यंत घेऊन आली. आता मिसफायरच्या वहिनीला मात्र जीवात जीव आल्यासारखं झालेलं असतं. ती आता एकटक रायाकडे बघू लागते. राया मात्र आता स्टाईलमध्ये असं आपल्या हाताला रुमाल गुंडाळतो आणि आता निक्की समोर येत म्हणू लागतो, निक्की तुला काय वाटलं, तू लय हुशार आहे का, स्वतःला लय हुशार समजतेस तू? पण निक्की, अगं उंदीर कितीही बिळात लपला ना तरी त्याला कसं बाहेर काढायचं हे या रायाला चांगलंच माहिती. त्यामुळे निक्के, तुला फसवण्यासाठी आम्ही हा सगळा सापळा रचला होता. बघ बघ, तुझी पंटर लोक घाबरली होती ना. अगं आम्ही एका दुसऱ्याच ताईला डोक्यावरती पदर घेऊन मिसफायरची वहिनी म्हणून गावात मिरवत होतो आणि मी भोंगा घेऊन सगळ्या गावात दवंडी देत होतो, जेणेकरून तुझ्यापर्यंत तुझी पंटर लोक येतील, तुला ही बातमी देतील आणि मग तू स्वतः कावेरी वहिनीला शोधत इकडे येशील. आमचा हाच प्लॅन होता आणि शेवटी तो प्लॅन आमचा सक्सेसफुल झाला. निक्की, तू स्वतः आम्हाला कावेरी वहिनीपर्यंत घेऊन आली. तुला काय वाटलं निक्की, तुझ्यावर माझं लक्ष नाही आहे? अगं डोळ्यात तेल घालून मी तुझ्यावर लक्ष ठेवून होतो, त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर तुझ्यामुळे वहिनी मिळाली निक्की. आता निक्की मात्र खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, बापरे एवढा राग, एवढा राग आलाय का तुला? काय करणार आहे निक्की? अगं एवढा राग बरा नव्हे. अगं स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या बापाला जीवे मारलाय तू, आणि तुझ्यासारख्या बाईच्या तावडीतनं कावेरी वहिनीला सोडवणं खूप गरजेचं होतं, त्यामुळे आम्हाला हे समज करावं लागलं आणि म्हणूनच गावात भोंगा घेऊन चौकात या रायाने दंगा केला. आणि उंदरं लपलेली असतात ना बिळात, ती शोधून काढायचं काय अवघड नसतं गं, म्हणूनच तुझ्या या पंटर लोकांना घाबरवलं, ते तुझ्यापर्यंत पोचले आणि मग काय आम्ही ठरवलं तसंच समजा काही घडलं. आता मात्र निक्की खूपच भडकते आणि लगेच रायाजवळ त्यांनी म्हणू लागते, ए राया, स्वतःला जास्त शाणा समजू नको हं. तुला काय वाटलं तू जिंकलास? नाही हं, ही निक्की जिंकली, तू हरलायस राया. तू जरी कावेरी वहिनीपर्यंत पोचला असेल ना तरीही मी तुला जिंकू देणार नाही. अरे राया, हे मी सगळं तुझ्यासाठी करते.
तुझं प्रेम मिळवण्यासाठी करते राया. खरं तर तू माझी मदत करायला पाहिजे, पण नाही, तू माझ्या विरोधात जातोय आणि हे सगळं होतंय त्या मंजिरीमुळे. त्यामुळे बास राया, मी त्या मंजिरीला जिवंत ठेवणारच नाहीये. कावेरी मात्र घाबरते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, निक्के तोंडातनं काहीही बडबडू नको. तेव्हा निक्की म्हणू लागते, राया मी आता त्या मंजिरीला जिवंत सोडणार नाही, तिच्यामुळे तू माझ्यापासून दूर जातोय ना, पण नाही, माझं प्रेम जर माझं होत नसेल तर ते मी कुणाचंही होऊ देणार नाही. त्यामुळे मी त्या मंजिरीला मारून टाकणार. मंजिरीलाच काय, तिच्या वहिनीलाही मी मारून टाकणार आहे. आजपर्यंत तिला सोडलं, तिला सांभाळलं ना, हीच मोठी चूक केली मी. जेव्हा भेटली होती ना तेव्हाच तिला मारून टाकायला पाहिजे होतं आणि आज ते मी करणार. आज या कावेरी वहिनीचा खेळ समाप्त करणार असे म्हणत आता निक्की लगेच पटकन कावेरी वहिनीजवळ जाणार. तेच राया तिचा हात पकडतो आणि मला लागते, निक्के हा राया असेपर्यंत तू वहिनीच्या केसाला बी धक्का लावू शकत नाही असे म्हणत आता राया लगेच जोरदार दिशी निक्कीचा हात धरून ओढतो आणि जोरात तिला बाजूला भिंतीवरती धडकवतो. आता निक्की लांब जाऊन पडलेली असते. त्याच वेळेस राया लगेच आता त्या गुंडांना म्हणू लागतो, ए तुम्हाला तुमचा जीव महत्त्वाचा असेल तर इकडनं निघायचं, निष्ठायचं इकडनं, आणि जर या रायाच्या नादाला लागले ना तर हा राया इथेच जागेवरती तोडणार फोडणार, जिवंत सोडणार नाही हं. व जीव प्यारा असेल तर इकडनं सटका, नाहीतर मी सोडणार नाही. आता मात्र ते गुंड लगेच रायाला मारू लागतात. राया मात्र लगेच आता तिथे लाकडी स्टूल असतो, तो स्टूल हातात घेतो आणि जोरदार दिशी त्या गुंडांच्या डोक्यात मारू लागतो. ते गुंड मात्र आता मार लागल्यामुळे तिकडनं पळालेले असतात. त्यावर लगेच आता राया पटकन वहिनीजवळ बसतो आणि आता वहिनीचे हात सोडतच म्हणू लागतो, वहिनी काळजी करू नका, आता हा राया तुम्हाला सुखरूप दादाकडे घेऊन जाणार, काळजी करू नका वहिनी असे म्हणत आता रायाने मात्र वहिनीचे हातपाय जे बांधलेले असतात ना दाव्याने, ते सगळी दावी सोडलेली असतात. तेव्हा राया म्हणू लागतो, मिसफायरची वहिनी ना, आणि हा राया आला इकडे, त्यामुळे वहिनी आता ही निक्की तुमच्या केसाला बी धक्का लावू शकत नाही. तेव्हा लगेच आता हात जोडत कावेरी वहिनी म्हणू लागते, राया thank you हा. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही हा वहिनी, असं thank you म्हणायचं नाही. अहो आपल्याकडे बाई म्हणजे एक देवीच असते आणि देवीला आपल्याकडे पूजलं जातं की नाही, मग जो कोणी देवीला त्रास देतो त्याला तर त्रास दिलाच पाहिजे. काही लोक देवीची पूजा करतात आपल्याकडे, पण जे लोक राक्षस असतात ना त्यांना जागेवरती फोडलं जातं आणि या बाईला आज जागेवरती फोडलंच पाहिजे असे म्हणत आता कावेरीला घेऊन राया तिकडनं निघालेला असतो. त्याच वेळेस आता बंदूक घेऊन निक्की तिकडे पोचलेली असते. आता लगेच निक्की येताच ती बंदूक रायाच्या डोक्यावरती लावते आणि लागते, राया लय मोठमोठ्या गप्पा मारत होता ना, देवी काय राक्षस काय, मला राक्षस म्हणत होता, पण राया तुझ्या प्रेमासाठी मी काहीही करू शकते, काहीही. तुला काय वाटलं ही निक्की वेडी आहे? नाही या, वेड लागलं या निक्कीला तुझ्या प्रेमाचं. त्यामुळे जर राया तू माझा होणार नसेल तर मी तुला कुणाचाही होऊ देणार नाही आणि त्या मंजिरीचा तर अजिबात नाही. त्यामुळे राया माझं प्रेम जर मला मिळत नसेल ना तर मी ते कुणालाही मिळू देणार नाही, संपून टाकेल तुला, मारून टाकेन तुला, असे म्हणत आता निक्कीने ते बंदूक आता रायाच्या कपाळावरती रोखलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, ए मारायचंय तुला मला, चल मारून टाक, मारून टाक लगेच, घाबरत नाही हा राया, मार पटकन. तेव्हा निक्की म्हणू लागते, मारणारच आहे, जर तू माझा होणार नसेल तर मी तुला कुणाचाही होऊ देणार नाही, तुला तर मारणारच आहे राया, पण त्याआधी या कावेरीच्या डोक्यात एक गोळी घालणार. एकदा का ही वहिनी गेली की मग बाकीच्या गोळ्या तुझ्या डोक्यात, म्हणजे कसं सगळं काही संपून जाईल, असे म्हणत आता लगेच निक्की रायाच्या कपाळावरती बंदूक रोखते आणि म्हणू लागते, राया तुझा खेळ संपला. तेव्हा राया म्हणू लागतो, मार ना, अगं हा राया घाबरत नाही, तुला मारायचंय ना, मार लवकर, असे म्हणताच आता निक्कीने मात्र ती बंदूक रायाच्या कपाळावरती धरलेली असते. निक्की मात्र खूप भडकलेली असते. आता ती गोळी मारणार तेच आता लगेच दरवाजातनं मिसफायर एक दगड फेकते. आता निक्कीच्या हातावरती तो जोरदार दिशी दगड लागलेला असतो. निक्की मात्र ऐक ग असे करत हात बाजूला घेते. तेवढ्यात आता दरवाजा उघडून धावतच मिसफायर आपल्या प्रेमाला वाचवण्यासाठी आलेली असते. आता मिसफायर अशा अवतारात केस मोकळे सोडून अशी धावत मस्त एंट्री करत आलेली असते. सगळेजण म्हणजे कावेरी वहिनी, राया दोघेही आता मिसफायरकडे बघू लागतात. निक्कीला तर धक्काच बसतो. ही मंजिरी, मंजिरी आता धावतच निक्कीजवळ येते. अशी स्टाईलमध्ये आता खाली खरकत मंजिरी आता निक्कीजवळ येते आणि पटकन तिचा हात पकडते. असा हात पिरगाळत तिच्या हातनं आता मंजिरीने ती बंदूक अशी दूर फेकलेली असते आणि जोरदार दिशी आता एक लात मारत निक्कीला खाली पाडलेलं असतं. तेव्हा लगेच राया मात्र जोरजोरात शिट्ट्या वाजू लागतो आणि लागतो, वा मिसफायर, एक नंबर भारी. आता निक्की मात्र आणखीनच भडकलेली असते. तेव्हा लगेच आता निक्की ती खाली पडलेली बंदूक घेणार आणि आता मंजिरीला मारणार. तेच आता मंजिरी घाबरते, ती रायाकडे बघू लागते. तेव्हा लगेच आता निक्की त्या बंदुकीपर्यंत आपला हात पोहोचवणार, तेच मंजिरी तिचा पाय पकडते आणि पाय खेचून तिला ओढते. आता निक्की त्या बंदुकीपासून दूर आलेली असते. त्याच वेळेस मंजिरी धावत ती बंदूक उचलायला जाणार, तेच आता लगेच निक्कीने मंजिरीचा पाय ओढलेला असतो. आता मंजिरी खाली पडलेली असते, पण तिचे हात त्या बंदूकपर्यंत पोहोचलेले असतात. आता नि मंजिरी ती बंदूक हातात घेणार, तेच निक्की तिला जोरजोरात खेचू लागते. आता मंजिरी मात्र लगेच ती बंदूकही पकडते आणि जोरदार दिशी पायाने निक्कीला बाजूला ढकलते आणि लगेच आता उठून उभी राहते आणि रायासमोर येते. त्याच वेळेस आता मंजिरीने ती बंदूक आता निक्कीच्या कपाळावरती धरलेली असते. निक्की मात्र आता मंजिरीकडे एकटक बघू लागते. त्यावर मंजिरी म्हणू लागते, निक्की तुला काय वाटलं, प्रेमासाठी फक्त तू काही करू शकते? नाही हं, ही मंजिरी आपल्या प्रेमासाठी एखाद्याचा जीव बी घेऊ शकते. आणि निक्की, आज ही मंजिरी तुला सोडणार नाही. आजवर तू लय त्रास दिला, पण आता बास, आता तुझा खेळ संपला. या मंजिरीच्या प्रेमासाठी ही मंजिरी काहीही करू शकते. तेव्हा लगेच राया पुन्हा शिट्टी वाजवतो आणि लागतो, वा मिस फायर, एक नंबर भारी. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, बघितलं निक्की, अगं प्रेमात आणि युद्धात सगळं काही माप असतं, पण प्रेमानेच प्रेम जिंकता येतं बरं का. बघ तू किती प्रयत्न केले, तू किती काही केलं ना निक्की, तरी हा राया शेवटी मिसफायरचाच आहे. मिसफायरचा होता, मिसफायरचा आहे आणि उद्याही मिसफायरचाच असणार आहे. त्यामुळे निक्की बास कर, थांबव हे सगळं, आता तुझा खेळ संपला. तेव्हा मंजिरी लागते, राया आता तर हिला मीच मारणार आणि हिचा खेळ संपवणार. माझ्या प्रेमाच्या आड येते ना, आता तुला सोडणार नाही मी, असे म्हणत आता मंजिरी मात्र ती बंदूक चालवणार. तेच आता नाना, डिफिकल्ट ढंकी आणि शंतनू दादा तिकडे आलेले असतात. तेव्हा लगेच आता शंतनू दादाला बघताच कावेरी वहिनी दादाकडे बघू लागते. आता मात्र दादाला कावेरीला बघताच खूप आनंद झालेला असतो. कावेरी पटकन धावत येते आणि शंतनू दादाला मिठी मारते. सगळ्यांना मात्र खूप आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता नाना पटकन मंजिरीच्या हातातली बंदूक बाजूला करतात आणि म्हणू लागतात, मंजिरी तू ठीक आहेस ना, तुला काही झालं नाही ना? तेव्हा मंजिरी लागते, नाही नाना, मी अगदी ठीक आहे, मला काहीही झाले नाही. त्याच चपाट्यात आता हे सगळेजण तिकडे गुंगलेले बघतात. आता निक्कीने मात्र तिकडनं पळ काढलेला असतो. तेव्हा राया लागतो, मिस फायर, अगं ती निक्की पळाली. तेव्हा मंजिरी लागते, राया ती अजून दूर गेली नसेल, चल पटकन, आज तिला सोडायचं नाही, असे म्हणत आता मंजिरी राया निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल शंतनू दादा, मंजिरी, राया सगळेजण आता घरी आलेले असतात. आता मात्र आनंदाचा दिवस असतो, कारण कावेरी वहिनी आता सुखरूप घरी आलेली असते ना. शंतनू दादाही खूपच खुश असतो. तेव्हा मात्र आता शंतनू दादाने आणि कावेरी वहिनीने मिस फायर आणि रायाच्या लग्नाला परवानगी दिलेली असते. सगळीकडे आनंदी आनंद पसरलेला असतो. राया आणि मिस फायर तर मात्र खूपच खुश असतात, कारण आता दोघांचं लग्न होणार असतं ना. त्याच वेळेस आता शशिकला तिकडे येते. आता मात्र फुलांचं जे ताट असतं ना ते शशिकला आता जोरात वरती फेकते आणि खाली जोरदार दिशी ते ताट आपटतं. सगळेजण आता शशिकलाकडे बघू लागतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुम्ही कितीही प्रयत्न करा पण या मंजिरीचं लग्न मी होऊ देणार नाही. तेव्हा मंजिरी समोर येते आणि म्हणू लागते, काकू, कावळ्याच्या शापाने कधीही गाय मरत नाही. तुला कितीही प्रयत्न करायचे ना तू कर, पण राया आणि माझं लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा राया आता शशिकला समोर येतो आणि मिसफायरचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, काकू तुला जे करायचे ते तू कर, पण आता या राया आणि मिसफायरचं लगीन होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो आता मिसफायर आणि आणि रायाचा लग्न सोहळा सुरू होणार का हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.